नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे किवळ या गावामध्ये. या ठिकाणी मित्रांनो, कराड उत्तर केसरी हे भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. आज भरपूर तुम्हाला भाग पाहायला मिळणार आहे. चला तर मग मित्रांनो. दादा नमस्ते, कुठून आला दादा?
परभणी.
परभणी. एवढ्या लांब आला? प्रॉपर परभणी का?
प्रॉपर.
काय?
नांदापूर गाव.
नांदापूर, तालुका जिल्हा?
तालुका जिंतूर आहे, जिल्हा परभणी.
बरं, बरेच लांब. किती अंतर आहे?
350-400 किलोमीटर.
400 किलोमीटर आहे. बरं बरं, कधी निघाला होता दादा?
काल सकाळी निघालो.
मैदानाची कुठून माहिती मिळाली?
यूट्यूब.
बरं बरं, बॅनर वगैरे. आयोजकांनी सहकार्य कसं केलं?
आयोजकांनी सहकार्य का, आपण फोन लावला की त्यांनी सांगितलं इथे मैदान आहे म्हणून.
बरं बरं, किती वाजता पोहोचला तुम्ही?
आम्ही सकाळी 5ला पोहोचलो.
आत्ता पहाटे 5ला पोहोचलाय. बरं, आणि कोणती बैल आणली?
ते एक सोन्या आणि बहादूर.
या की सोन्या आणि बहादूर. मित्रांनो, परभणीकरांचा सोन्या आणि बहादूर हे सुद्धा केवळ मैदानात दाखल झाले. ह्यातला सोन्या कुठला आणि बहादूर कुठला?
पलीकडला सोन्या, अलीकडला बहादूर.
हा बहादूर आहे. हा बहादूर मला वाटतं कुठल्या ह्याच्यात मोडतोय?
गावरान, गावरान.
गावरान. ते आणि कशात मोडतो पण? गावरानमध्ये पण काय असेल ना जात त्याला?
लाल कंधार.
काय काय?
लाल
लाल कंधार.
लाल कंधार म्हणून. बरं.
गावरान लाल कंधार.
गावरान लाल कंधार. आणि तो कशात मोडतो?
खिलार.
खिलारमध्ये मोडतो. मैसुरी खिलार. ह्याचं नाव?
सोन्या.
सोन्या आणि ही बहादूर.
बहादूर.
कुणाबरोबर पाळणं आहेत कशा आहेत दादा?
नाही, स्वतः घरचे घरचे.
घरचीच गाडी.
हो, घरची.
बरं, आणि कुठल्या खांदी पळतात कसे?
तसं काय नाही, दोन्ही खांदी पडली.
दोन्ही खांदी पळतात. तिकडं कशात खेळतात?
तिकडे असं मैदानातच.
मैदान पण कसे असतात? सेकंद काटा, बिनजोड काय?
नाही,
हे ओपन मैदान.
ओपन मैदान.
ओपन मैदान तुमच्या भागात होतं दादा?
हो.
कसे होतात मैदान तुमच्याकडं?
7 गाड्या, 8 गाड्या अशा समजा.
ओपन मैदान.
होतात काय?
हो, 6 गाड्या, 7 गाड्या.
तुमच्या दोघांची नावं काय? तुमचं नाव काय दादा?
विलास रसा.
तुमचं?
अशोक आंबूर.
बरं बरं. आणि ह्या भागात पहिल्यांदा झाला ना दादा?
हो, ह्या भागात.
हो.
कसं वाटतं वातावरण इकडचं काय?
वातावरण मस्त दिसतंय, मैदानाचे नियोजन भारी दिसायला इकडे.
भारी दिसायला. आमच्याकडे भारीच असतं दादा सगळीकडे.
हो, नाही, हो ना.
आणि तुमच्याकडे आता आम्ही येतोय, तिकडे पण लवकरच चांगली नियोजन करू तुमच्याकडे पण.
नाही, हो.
आणि एवढ्या रात्री निघाला, जेवण वगैरे कसं केलं?
जेवण काय?
काहीच नाही, हॉटेलवर केलं.
हॉटेलवरच केलं. बरं. एवढ्या लांब कशासाठी आला ते सांगा मला, म्हणजे काय इकडे?
शर्यतसाठी.
शर्यतीसाठी आला, पण एवढ्या लांब येऊन काहीतरी साध्य करायचं असेल ना तुम्हाला?
काहीच नाही, आम्हाला फक्त बैलाचं नाव करायचं नाही आमचे.
बर, बस.
आम्ही पैशासाठी नाही आलो, फक्त आम्ही गुलालासाठी आलो.
गुलालासाठी आला. वा वा.
बस, बस.
निश्चित.
आम्हाला बैलाचं नाव बस.
निश्चित निश्चित तुम्हाला यश भेटो. धन्यवाद दादा. हां, तुम्ही लय लवकर आलेला दिसताय. काय बैल मालक आहे का कोण आहे? बघण्यासाठी कुठनं आलाय तुम्ही?
एवढं लांब आला व्हय देवगड? चॅनलवरून भेटली तुम्हाला माहिती एवढी?
मैदान रिपोर्ट.
बरं बरं बरं. आणि किती वाजता निघाला होता देवगडवरनं?
10:30.
आणि हे तर किती वाजता पोचला?
5:30.
पहाटे 5:30. तुमचे देवगडचे भोज खूप फेमस आहे.
हापूस आंबा. हो.
बरं बरं, चला घ्या, एन्जॉय करा शर्यतीचा बघा.
होय.
मित्रांनो, समोर बघा कोण आले. दोघं पण एकाच वेळेस व्हिडिओ करतोय.
अरे मग दादा, नमस्कार. खूप मोठा फॅन आहे ॲक्च्युली तुमचा. तुमच्या ज्या मैदान रिपोर्टिंगच्या असतात ना, त्याच्याकडनं शिकून कुठेतरी मी पण आपला मुंबईमध्ये थोडंफार मैदान रिपोर्ट करतो.
अरे पण आपण दोघं एकाच वेळेस व्हिडिओ करतोय. मित्रांनो, जरा थोडा कॅमेरा खाली घे. हा सूरज दातीलकर आहे. पहिल्यांदा तुझं स्वागत आहे इकडं.
धन्यवाद, धन्यवाद.
कधी निघाला होता तू?
निघालेलो रात्री 11 वाजता निघालेलो.
बरं बरं.
नंतर आता 5:15ला पोहोचलो.
बरं बरं, आता तू कंटिन्यू कर. दादा नमस्ते, आपलं नाव?
आप्पा पानसरे, शिरवळ.
शिरवळवर आला दादा, बरेच लांब आलाय. कधी निघाला होता?
रात्री निघालतो 11 वाजता.
बरं, आणि बैलांची नावं काय दादा?
सोन्या आणि हरण्या.
सोन्या आणि हरण्या शिरवळची. कुठल्या खांदी पळतो सोन्या?
दोन्ही खांदी, दोन्हीकडे बाहेर काढतो.
आज काय घरचीच गाडी पळणार का?
घरची गाडी पळणार.
बरं बरं, का हो दादा घरचीच गाडी का पळवायची?
कारण का माझी गाडी पळतीच तेवढं.
बरं.
हा,
आणि म्हणून घरचाच साज पळवायचा.
सहजासहजी मरत नाही.
बरं बरं, आणि काय मैदानाविषयी काय सांगाल? काय कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर. महत्वाचे म्हणजे पल्ला आहे 1000 फूट.
हां.
त्यामुळे मला मैदान आवडलं.
आणि उराटीचं राणे?
उराटीचं राणे.
बरं बरं, आपली कुठली कुठली मैदानात ही बैलजोडी राहिलेली दादा?
आसोला राहिली, बोरला 2 टाइम.
आसू सोनगावला?
हा, आसो फलटण असो.
फलटण आसूला. बरं, आणि त्यानंतर?
तिथे एक नंबर केलता गाडी.
आणि बोरला?
बोरला 3 नंबर केलता.
कुठल्या मैदानात बोरच्या?
बोरच्या.
कॉलेजच्या फाटीला मध्ये आमदार केसरीलाच काय?
हा, आमदार केसरी.
बरं बरं, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. एवढ्या लांब ना आलाय, रात्री निघालाय. मित्रांनो बघा, दोघं जण भेटले. तर तुम्ही कधी निघाला होता?
ही निघाले 11 वाजता.
तू?
मला भेटली 4:30ला.
पण तुमच्या अगोदर आलोय मी.
तुम्ही येणारच आमच्या अगोदर, कारण
मी या क्षेत्रातले दादा एक म्हणजे सांगू ना, मी बादशाह बोलू शकतो.
तुम्ही या क्षेत्रातले काय त्याला म्हणतात, तुम्हाला चाणक्य नाव पाडले माणसांनी, ते खरं आहे.
खरं आहे का?
खरं आहे, कारण तुम्ही पद्धतशीर प्रत्येकाला व्यवस्थित रिप्लाय देता, त्यामुळे तुम्हाला चाणक्य नाव पडलं.
बरं बरं. बरं बरं, आज कसं काय, आज किती वाजता निघाला तू?
मी ॲक्च्युली 11 वाजता निघालो आणि लोणावळ्याच्या घाटात भरपूर ट्राफिक होतो.
हो.
1.5 तास तिकडेच गेला.
तिथे गेला, बरं.
पण जसं जसं नीरा नदी ओलांडली आणि आलो, जीवात जीव आला. आणि सगळ्यात महत्वाचं फाटी दिसली, महादेवाचे ते नंदी दिसले. आता आजचा दिवस माझ्यासाठी खूप मस्त आहे.
कसं आहे मैदान? कसं आहे मैदान?
फक्त देवबाप्पाला मी प्रार्थना करतो, या निसर्गाने साथ देऊ दे.
फक्त पाऊस येऊ नये हीच विनंती.
नाही नाही, आज साथ देणार तो आपल्याला.
सर्वांना फायनल बघायचं.
आणि मित्रांनो, मला एक बोलायचं आहे. तुषार दादा आहेत ना, खूप मेहनती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये स्ट्रगल असतो ना, का असतो ना, ते मी म्हणतात ना, माझी कधी कधी दादा फोन कट करतो, त्याचं कारण मला त्याचा नंतर परत फोन येतो, मी शूटिंगमध्ये आहे, हे आहे, त्या गोष्टी. फक्त एक असतं की स्ट्रगल आहे ना, स्ट्रगल हा कोणी चुकलेला नाही, पण स्ट्रगल ला एक म्हणतात ना मात देऊन एक स्वतःचं नाव हे करणं म्हणजे तुषार दादा. आणि दादा हॅट्स ऑफ.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. की आज आज घेतले का नाही? कोण कोण आले?
नाही, चालू आहे आता अजून.
तुझ्या अगोदर माझा व्हिडिओ पडणार. बघ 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 बघ.
पडू दे.
बरं चला मित्रांनो, स्पर्धा स्पर्धा.
आणि माझं पण त्याच्यामध्ये काहीतरी चाललंय, माफ करा, पण मी करतो काहीतरी.
तू पण टाक, बघू बघू कोण लवकर टाकतंय आज. चला चला चला.
हा.